संवेदनशील केंद्र आहेत त्यावर आपली पाहणी झाली आहे का भुसावळ शहरातील सर्व बुथचं माझी नाही आहे इथं सहा बुथ आहेत एका ठिकाणी त्याचं पाहणी झाला अजून दोन तीन लोकेशन मध्ये मी पाहणी करणार आहे एकत्रित ओव्हरऑल जिल्हाभरात सोला नगर परिषद आणि दोन नगरपंचायतचं आज इलेक्शन आहे त्याचा सर्व बंदोबस्त आमचा लागलेला आहे म्हणजे जे बुथ लेवलवरती बुथचं परिसरात आणि पेट्रोलिंग मध्ये आणि कुठे काय प्रॉब्लेम झाल्यावर त्यांच्या आमचं स्ट्राईकिंग पर ही सर्व आमचा कार्यरत आहेत आणि पूर्वतयारीमध्ये आम्ही भरपूर प्रतिबंध कारवाई घेतलेली आहे आणि जे उपद्रवी लोक आहेत त्यांना शहराचा आणि जिल्ह्याचा बाहेर देखील पाठवण्यात आलेला आहे आमचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीने आहे मी सर्व जनतेला हीच आवाहन करू इच्छिते आपलं जे वोटिंगचा हक्क आहेत तुम्ही बायमुक्त तुमच्या घरात बाहेर पडावी बाहेर पडा आणि बायमुक्त आपला वोटिंगचा हक्क विनियोग करावे असं मी आवाहन करतो उसाव शहरातील काही भाषा मतदान केंद्र तिथे उमेदवार तसेच प्रतिनिधी आणि काही उमेदवारांचे काही सदस्य आहे जे वारंवार सहा ते पाच केंद्रावर शिरत आहे आतमध्ये शंभर मीटरच्या आतमध्ये दिसत आहे असे काही आहेत पत्रकार मी काही व्हिडिओ पाहिलेले नाहीये बट नियमानुसार जे कोणी कॅन्डिडेट असतील त्यांना पूर्ण प्रक्रियेमध्ये तीनदा तीनदा त्यांना आतमध्ये जाता येईल त्या नियमानुसार आहेत म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी रुल्स उल्लंघन करत असेल तर ते योग्य तो कारवाई करण्यात येईल आतापर्यंत कोणते काही गुन्हे दाखल झाले आहे का आज आतापर्यंत पुरा जिल्हाभरात कोणताही गुन्हा दाखल नाही आतापर्यंत निकाल आला आहे की तीन तारखेनं करता निकाल जाहीर ते तारीख करण्यात त्याबद्दल आपल्याला काही सूचना आल्या आहेत मला जे काय म्हणजे आता माध्यमातूनच मला माहिती पडलेलं आहे मग त्याच्या अनुषंगाने पोलिसांचा जबाबदारी असतात स्ट्रॉंगरूमचा बंदोबस्त करणं त्याचा बंदोबस्त आमचा ऑलरेडी तयारी होते तेच बंदोबस्त आम्ही एकवीस तारखेपर्यंत आम्ही बंदोबस्त करणार आहे